स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाद्वारे शहराला पाणी पुरवठा केला जातो. 5 ते 6 दिवसाआड पाणी येत असल्यामुळं नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होऊ लागली आहे. शहराला काळ्या पाण्याची शिक्षा दिली जाते. इचलकरंजी शहराची जगाच्या कानाकोपऱ्यात एक वेगळीच ओळख आहे. शहरात कापड व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. शहराला वारणा पाणी योजना, सुळकूड योजना मंजूर करण्यात आल्या, पण त्या कागदावरच राहिल्या. कृष्णा पाणी योजनेला वारंवार गळती लागत असल्यामुळं शहराचा पाणी पुरवठा वारंवार विस्कळीत होत असतो. पंचगंगा नदी शेजारी असताना सुद्धा मोठ्या क्षमतेनं पाणी उठाव केला जात नाही. पंचगंगा नदी प्रदूषित आहे. भर पावसाळ्यात पंचगंगा नदी दुथडी भरून वाहत असताना सुद्धा शहराला 5 ते 6 दिवसातून एकदा पाणी येतं. त्यामुळं महिला वर्गातून नाराजी व्यक्त होऊ लागली आहे. महापालिका मिळकतधारकांकडून 365 दिवसाची पाणीपट्टी भरून घेतली जाते, पण पाणी 100 दिवसच येतं. 3 वर्षांपूर्वी इचलकरंजी महानगरपालिका मंजूर झाली. महापालिका झाल्यावर सुखसुविधा मिळतील अशी आशा नागरिकांना होती, पण महापालिका झाल्यापासून सुद्धा पाण्याची आहे तशीच परिस्थिती आहे. शहराला मुबलक पाणी कधी मिळणार? लोकसभा विधानसभेमध्ये पाणी दिलं जाईल म्हणून मोठमोठ्या घोषणाही करण्यात आल्या, पण आता खासदार आमदारांनी या सर्व घोषणा विसरल्या आहेत. कृती समिती स्थापन करून पाण्याविरोधात आंदोलन करण्यात आली. कृती समिती सुद्धा आता शांत आहे. फक्त निवडणुकांपुरतं पाण्याचं भांडवल करायचं असं सध्या सर्वच राजकीय नेत्यांनी ठरवलेलं दिसतंय. पण पाण्याचा प्रश्न कधी सुटणार असा सवाल सध्या सर्वसामान्य जनता मात्र विचारू लागली आहे.